माझ्या गुरुदेवांना काही जण विचारायचे की मी आधीच एकाना गुरु मानले आहे, मी अमुक एका गावातून आलो आहे आणि त्या गावचेच एक गुरु आहे, आम्ही त्यांची पूजा करतो, आता तुम्हाला मी गुरु म्हणून स्वीकारावे का? तसे झाल्यास माझ्या आधीच्या गुरुचे काय होईल? यावर माझे गुरुदेव त्याला खूप छान उत्तर द्यायचे. ते म्हणत, तुमच्या सध्या असलेल्या गुरुलाच गुरु माना, त्यांना परंपरेनुसार गुरुदक्षिणासुद्धा द्या, मला आपला सेवक माना आणि माझ्या सेवेचा स्वीकार करा. ही आपली उदात्त संस्कृती आहे. ब्रह्मविद्या विकली जाऊ शकत नाही, ती निशुल्क दिली पाहिजे. सुरुवातीला कोणतेच शुल्क नसते, मात्र आपण आपले जीवन गुरुदक्षिणा म्हणून अर्पण करतो. ही अध्यात्माची शिकवण आहे. अशा प्रकारची शिकवण कोण देतो? तुम्हाला खरीच अध्यात्माची भूक आहे का? का कोणीतरी सांगतो हे चांगले आहे म्हणून तुम्ही करत आहात? कोणीतरी सांगते म्हणूनच संबंध येतात. ज्याप्रमाणे कोणीतरी सुचवते म्हणूनच तुम्ही एखाद्या उपाहारगृहात जाता. त्यानंतर तेथील भोजनाचा आस्वाद घेतल्यावरच तुम्ही ठरविता की ते उपाहारगृह चांगले आहे, तेथील सेवा चांगली आहे, वातावरण चांगले आहे, शिवाय दरही योग्य आहेत. या उदाहरणाप्रमाणे आपण किमान एवढा विवेक तरी उपासना निवडताना दाखविला पाहिजे. कोणी सांगते म्हणून आंधळेपणाने गुरुवर विश्वास ठेवू नये. या आंधळ्या विश्वासानेच आपल्या देशाचे नुकसान केले आहे. अगदी मी देवावर विश्वास ठेवतो या विश्वासाने सुद्धा बरेच प्रश्न उपस्थित केले आहेत. कारण जेव्हा तुम्ही म्हणता की माझा देवावर विश्वास आहे, तेव्हा पुढे काय घडते? तेव्हा तुमचा शोध आहे तेथेच थांबतो. तुम्हाला विश्वास पुरेसा वाटतो. विश्वास असणे चांगलेच आहे, पण तेथे थांबता कामा नये. आध्यात्मिकतेसाठी सुद्धा आपला शास्त्रीय दृष्टिकोन असायला हवा. भूतकाळात होऊन गेलेले साधू शांडिल्य, नारद किंवा वसिष्ठ, अत्रींसारखे ऋषी असोत, आपल्याकडे अशा ऋषींची भलीमोठी मांदियाळी आहे.
त्यांनी त्यांच्या गुरुची परीक्षा घेतली आणि अनुकरण करण्यास हा गुरु पात्र आहे या निष्कर्षापर्यंत ते पोहोचले. गुरु पात्र नसेल तर अनुकरण करू नका. मग गुरुसाठी कोणती परीक्षा आहे? तो माझा व्यवसाय वृद्धिंगत करेल का? माझ्या नातेवाईकाचा कोविड बरा करेल का? माझ्या मनावरचा ताण दूर करेल का? माझा रक्तदाब कमी करेल का? कर्करोग दूर करेल का? यातून तुम्ही परीक्षा घेणार का? कर्म धर्म संयोगाने हे सर्व शक्यही झाले, पण म्हणून काही या परीक्षा नाही. आपण त्यावर विसंबून राहू शकत नाही. तुमचा व्यवसाय वाढणे आणि कमी होणे यात पन्नास टक्केच शक्यता असते. नाण्याचा तुम्ही टॉस करता तेव्हा सुद्धा पन्नास टक्केच शक्यता असते. जेव्हा पन्नास टक्के शक्यता आहे, तुम्ही टॉस केला आणि तुम्ही अयोग्य माणसासोबत आहात, तुमचा व्यवसाय वाढला, पुढे काय होईल? तुम्ही चुकीच्या माणसाच्या अधीन व्हाल आणि मग तुमच्या आयुष्यात अनेक बऱ्या वाईट गोष्टी घडू शकतील. पण मग खरी परीक्षा कोणती? खऱ्या गुरुची परीक्षा हीच आहे की तो मला आत्ता इथे याच जीवनात त्या अंतिम तत्वाचा अनुभव देऊ शकतो का? मला परमेश्वराचा साक्षात्कार होऊ शकतो का? ब्रह्मविद्या मला इथे आणि आत्ता प्राप्त होऊ शकते का? माझ्या हृदयात शांततेचा थोडा तरी अनुभव मी घेऊ शकतो का? तुम्हाला अनुभवाने हे सर्व जाणवले तर योग्य गुरुशी संबंध जुळला असे आपण म्हणू शकतो. अशी सुरुवात मग शाश्वत नात्यात बदलू शकते. त्यावेळी मग गुरु स्वतः मागे राहून शिष्याला पुढे करून म्हणतो, परमेश्वरा, ही माझी तुझ्यासाठी दक्षिणा आहे. गुरु तुमच्या समोर भिक्षेकरी होऊ शकत नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, हल्ली दुर्दैवाने अशी उदाहरणे घडतात. तुमच्या संपर्कात व्यक्ती येतील, तुमच्यात बदल घडवतील. तुम्हाला माहिती असेलही की असे किती गुरु तुमच्याकडे येत असतील. ते तुमच्या सोबत राहतील आणि त्या राहण्यासाठी ते काही पैसे घेतील. त्यांच्या बरोबर भोजन करण्यासाठी, तुमच्या वाहनामधून प्रवास करण्यासाठी किंवा विमानप्रवास करण्यासाठी सुद्धा पैसे घेतील. मला तर असे वाटते की योग हा एक उद्योग झाला आहे. आपण या बाबतीत सावध असले पाहिजे.